बोल भारत माता के, बोल भारत माता के, छत्रपती शिवाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांच्या. या मंचावर प्रामुख्याने उपस्थित, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और जिस राख से बारूद बनती है उसे आदरणीय सुनील केदार साहब कहते हैं. नुकतेच आपण ज्यांना ग्रामपंचायतच्या उपसरपंच ते डायरेक्ट लोकसभा इथं पाठवलं असे आदरणीय बबलू बर्वेजी, आणि जे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला पंचवीस हजार मतांना निवडून येऊन रामटेकचे आमदार बनणार आहेत असे आदरणीय मुळक साहेब, ज्यांनी या भागामध्ये परिवर्तन झालं पाहिजे ही जनामनाची इच्छा आहे आणि या जनामनाच्या इच्छेखातर ज्यांनी आपली उमेदवारी मागं घेतली असे आपले सगळ्यांचे लाडके आपले बंधू आदरणीय हरीशभाऊ उईकेजी, आमच्या भगिनी शांताताई कुमरेजी, मंचावर उपस्थित सगळीच मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येने उपस्थित आमचे वडीलधारी मंडळी, आमच्या माता भगिनी, तरुण मित्रांनो, मागच्या लोकसभेपासून आदरणीय केदार साहेबांनी सगळ्या निवडणुका अशा गरागरा गरागरा गरगरा फिरवायला लागल्या आहे की विरोधकांना असे चक्कर यायला लागले आहे की केव्हा कोणता कार्ड फेकतील आणि क्लीन बोल्ड करतील काहीच समजत नाही. विरोधकांना एवढी मेहनत केली लोकसभेत, एवढी मेहनत केली, एवढी मेहनत केली, राईचा पहाड उभा केला आणि आमच्या रश्मी बहिणीचा फॉर्म कापला. साहेबांनी चित्र उलट करून दिला, भाभी नाही तो भैया, चालू द्या लोकसभेत. इकडेही आता असाच कार्यक्रम करून ठेवला होता जयस्वाल साहेबानं, मॅच फिक्सिंग करवा जा, बरोबर खोके खाके कर कूर करून बरोबर उमेदवार सेट केला होता सगळा. त्याला वाटला का सोपा करून टाकेन इलेक्शन. आम्ही फॉर्म भरला, हरीश भाऊनं भरला, त्याले एवढ्या उकड्या आल्या, एवढा आनंद, एवढा आनंद. सात वर्षात पहिल्यांदा फोन आला साहेब. यायचे कार्यकर्ते सांगतात का रमेश कारेमोरे दोन करोड रुपये दिले मुळक साहेबांना उमेदवारी अर्ज मागे घ्यायसाठी. आता यायले का सांगू, तुमचे साहेब तर मला चार कोटी रुपये देत होते निवडणुकीत उभं राहा म्हणून. <laughs> दोन कोटीचं नुकसान झालंय हरीश भाऊला दोन. एवढी सगळी सर्कस सुरू होती. आजपर्यंत वीस वर्ष हे व्यक्तिमत्व विकास कामाच्या भरोशावर कधीच निवडून आले नाही. हे व्यक्तिमत्व लोकप्रियतेच्या भरोशावर कधीच निवडून आले नाही. हे व्यक्तिमत्व एवढे वर्ष आमदारकीला निवडून उभे राहिले ना निवडून आले ते फक्त इंग्रजाची नीती वापरून फोडा आणि राज्य करा, आपल्या माणसांना उभं करायचं, आपसा आपसात भांडवायचं, मताचं विभाजन करायचं आणि मताचं विभाजन करून निवडून यायचा. मात्र केदार साहेबांनी यावेळेस त्याचा करेक्ट कार्यक्रम केलाय, करेक्ट कार्यक्रम. आता उगलते भी नहीं आता और निगलते भी नहीं आता, एवढा सही कार्यक्रम करून टाकलाय.
आता फसले बांगडी डावामध्ये, आता निघताही येत नाही. आणि अशा पद्धतीनं इथं बसलेले आमचे सगळे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य भगवान बिरसा मुंडांची लेकरं आहे. आणि या या सगळ्या महामानवानं प्रत्येकदा एक नवी क्रांती केली आहे. बिरसा मुंडांनी एल्गार उभा केला, इंग्रजांना पळून जावं लागलं. छत्रपती शिवरायांनी एल्गार उभा केला, मुघलांना पळून जावं लागलं. आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एल्गार उभा केला, तुमच्या आमाच्याला सन्मानानं जगण्याची संधी भेटली. सगळे क्रांतीचे जनक आहेत. आ महापुरुषाची आम्ही लेकरं आहे. आणि आता आम्ही एल्गार पुकारलाय, काही झालं तरी चालल, परिवर्तन घडवणार म्हणजे घडवणार, ही शपथ आम्ही घेतली आहे. काही झालं तरी चालल. जयस्वाल साहेब, तुमचे अंडे फंडे आता काही चालत नाही. आता तुम्हाला हिरोईन आणा लागली रामटेकात प्रचारासाठी. वर्षा उसगावकरले आणलं, वर्षा उसगावकरले. तुम्ही आम्हाला काय एवढे मागास समजता का हो? आणाच्या होती तर सनी लिओनी तरी आणते, जिच्या मार्केट बिर्केट आहे. कॅटरीना कॅफ आणते. ते वर्षा उसगावकर तिले कोणी सिनेमात घेत नाही, तिले आणलं ते आउटडेटेड केस. आता तुम्हाला वाचवाले काहीच राहिलं नाही. तुम्ही गावागावामध्ये जाता, लोक सभेला जमत नाही साहेब, सभेला लोक जमून नाही राहिले. ज्या गावात जाता ते मुख्यमंत्री महोदय आणले देवलापारमध्ये, पाच सहा हजार लोक आणले, जमा करायचा प्रयत्न केला, मोठ्या मुश्किलनं दोन हजारही जमले नाही. पुऱ्या खुर्च्या खाली, पुऱ्या खुर्च्या खाली. आणि एकनाथ शिंदे साहेब इथे येऊन सांगतात का तुम्ही आशिष जयस्वाल यांना आमदार करा, आम्ही त्यांना मंत्री करतो. आमदार केल्यावर करा ना, आमदार केल्यावर. पण देवलापार एरियातल्या जनतेनं ठरवून टाकलाय का याला घरी पाठवायचं आहे, मंत्री तर दूरची गोष्ट आहे. तुम्ही ते निवडून आल्यावर आमदार मंत्री करा ना. केदार साहेबांना तर आम्हाला डायरेक्ट मंत्रीच दिलं ना आमदार करासाठी, डायरेक्ट मंत्री. सहा खात्याचे राज्यमंत्री, पंधरा वर्ष आमदार, नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री. आणि हे सांगतात माझ्याशिवाय कोणी काम करूच शकत नाही, माझ्याशिवाय कोणी काम करूच शकत नाही, माझ्याशिवाय कोणी काम करू शकत नाही. तुम्हाला गैरसाहेब समज झाला जयस्वाल साहेब, गैरसमज झाला. कपिल देवनं जेव्हा रन काढले खूप तर मॅच थांबली का? नंतर सचिन तेंडुलकर आला ना, विराट कोहली आला, कोणामुळं कोणाचं काही थांबते का? आता तुम्हाला का करा, तुम्हाला लागली आहे खुर्चीची सवय. तुम्हाला नुसती आमदारकी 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 गेली तर मग खनिकर्म विकास महामंडळाचे अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा, तुम्हाला पदाशिवाय काही कर्मत. आम्हाला वाटलं एवढे वर्ष आमदारकी झाली तर आता बोर्ड गिर्ड खनिकर्म की मी तुमची तुमचे ते चायपेक्षा केटल्या गरम आहे तुमचे कार्यकर्ते, याच्यातलं एखाद्याला ध्यान बा. पण तेही पाहिजे तर मलाच पाहिजे, आमदारकी पाहिजे तर मलाच पाहिजे, तुम्हाला सगळं पाहिजे, सगळं पाहिजे, सगळं पाहिजे. आम्ही तुम्हाला भरभरून दिलं, एक नाही वीस वर्ष दिलं, वीस वर्ष तरी सुद्धा माझ्या देवलापारच्या तालुका होत नसल तर तुम्हाला आम्ही आता घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
दाखवावाच लागल. वन्यजीवन माणसांचा एवढा मोठा संघर्ष आहे जयस्वाल साहेब, तुम्ही फक्त जी आर काढता, जी आर, तुमच्या जी आर माणसं वाचत नाही. तुम्ही अंमलबजावणी करायला पाहिजे होती, मात्र तुम्ही ती करत नाही. आता देवलापार भागातील जनतेनं, रामटेक भागातील जनतेनं, मौदा भागातील जनतेनं, पारशिवनी भागातील जनतेनं ठरवून टाकलं आहे, आता हटा सावन की घटा, खूप झालं तुमच्या तोंडाच्या दानपट्टा. याच्यानंतर तुम्हाला आम्ही घरचा रस्ता दाखवणार म्हणजे दाखवणार, हा शपथ लोकांना घेतली आहे आणि मुळक साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून या विधानसभेत पाठवणार आहे असा संकल्प घेतलाय. आपल्या सगळ्यांना सुद्धा विनंती आहे, आम्ही एक पाऊल मागं आलोय, एवढ्याचसाठी मागं आलोय की केदार साहेबांनी एक चांगलं नेतृत्व आम्हाला या भागामध्ये दिलं आहे. प्रचंड अनुभवी नेतृत्व आहे, चांगला अभ्यास आहे, प्रशासनावर चांगली धाक आहे. आम्ही सुद्धा नवरदेव झालो होतो, घोड्यावर बसणारच होतो, तो केदार साहेबांना खाली उतर, उतर खाली. यावेळेस केदार साहेबांना खाली उतर, तू आता उतर खाली. यावेळेस लगन तुया बी लावून देऊ, जरा थांब. आणि आम्हाला माहिती आहे की साहेब जेव्हा एखादी विषय डोक्यात आणतात तर तो पूर्ण करतातच. आम्ही लोकसभेत पाहून घेतलाय सगळ्यांनी. आता साहेब यांचे एकच भाषण आहे गावागावात, केदार साहेब माझ्यासोबत आहे, केदार साहेब माझ्यासोबत आहे. तुमच्या बॅनरवर फोटो एकनाथ शिंदेचा, नरेंद्र मोदीचा, अमित शहाचा, तुमच्या बॅनरवर फोटो देवेंद्र फडणवीसाचा, इतर सगळ्या नेत्याचा, तरी केदार साहेबांची गरज पडते, बावनकुळे साहेबांचा, तरी तुम्हाला केदार साहेबांची गरज पडते. मग एक तर तुम्ही तुमच्या नेत्यासोबत बैमानी करून राहिले आहे, नाही तर जनतेसोबत बैमानी करून राहिले आहे. आणि किती वर्ष हे बैमानी चालणार आहे? आता ही बैमानी चालणार नाही, लोकांना ठरवून टाकला आहे. आता हटा सावन की आता तुम्ही विकास काम, आता आहे ना बंगालवरून मांत्रिक आणले दोन, बंगालवरून दोन मांत्रिक आणले, करणी करणार आहे म्हणजे हे करणी. तुम्हाला माहित आहे आम्ही बहुजनाचे लेकरं आहोत, आम्ही जेव्हा करणी करतो ना तर अच्छा अच्छाची गाडी पंक्चर करून टाकतो. तुमच्या तर टायरच फोडणार आहे आम्ही डायरेक्ट, पंक्चर तर खूप दूरची गोष्ट आहे. आता घेऊन आले लाडकी बहीण योजना, मताची झाली कडकी, बहीण झाली लाडकी. आता वरी नाही आठवली कधी बहीण. तुम्ही ना लोकसभेमध्ये केदार साहेबांचं ऐकलं, याच्या माणसाले असा उबडा तिबडा पाडला का बहीणच आठवली सीधी बहीण, डायरेक्ट डायरेक्ट बहीण. सांगते का पंधराशे रुपये महिना देतो, वा भाटव्याच्या खिशातून कापता आणि बहिणीले देता. तेलाच्या पिपा वाढवला एका दिवसात सहाशे रुपयानं, इलेक्ट्रिकचा बिल वाढवला, पेट्रोलचे पैसे वाढवले, डिझेलचे पैसे वाढवले, किराणा वाढवला, अनाज वाढवला, टोल टॅक्स वाढवला, सगळं वाढवला वाढवला आणि दिले किती पंधराशे, लुटलं किती पंधरा हजारानं, देता किती पंधराशे. आणि त्याच्यात बी जयस्वाल साहेब तुम्ही असे सांगता का तुम्ही जसे काही पाच दहा एकर शेती विकली आपली आणि आपल्या घरून पैसे दिले, त्याला पैसे आमचे आम्हालाच देता, नाव आपलं करता आणि वरतून सांगता लाडकी बहीण योजना. आता आठवली लाडकी बहीण, उबडं तिबडं पाडल्यावर लोकांना.
काही लाडकी किडकी बहीण नाही आहे, आमची बहीण बडी हुशार आहे. आमच्या बहिणीला माहित आहे कोणत्या भावाला किती मतदान करायचं. आणि म्हणून आणि हा भाऊ तर कंजूस आहेत, हे पंधराशे रुपये देणार आहेत आणि इकडे केदार साहेब बसले आहेत, ते तीन हजार रुपये महिना देणार आहे माझ्या बहिणीला, तीन हजार रुपये महिना. अरे आमच्या भरोश्यावर जयस्वाल साहेब तुमची संपत्ती तीस कोटीवरून तीनशे कोटीची झाली वीस वर्षामध्ये, तरी पंधराशे मध्ये पंधराशात कसं जमन सांगा बरं? पंधराशे रुपयात तर तुमच्या दिवसभरामध्ये डिझेलचा खर्च लागते गाडीला तुम्हाला, आणि आम्हाला महिना काढायला लावता पंधराशे रुपयात. ये जमेंगा नाही. आता फोन करतात साहेब, हे काय फोन करतात, ते पेटी आली आहे, पेटी पेटी घेऊन जा जा. वा आमदार साहेब, आमच्या भरोश्यावर तुम्ही आमदार झाले, एकनाथ शिंदे साहेबासोबत गुवाहाटीला गेले, तुम्हाला खोके आणि आम्हाला पेटी, ते बी तीनपटाची, आणि त्यासाठी लाईनीत उभे करता, ऐसा नाही जमेंगा. आणि जे लोक जनता जनार्दन ज्याच्या भरोश्यावर तुम्ही आमदार झाले, ज्याच्या भरोश्यावर तुम्ही करोडोची संपत्ती केली, ज्याच्या भरोश्यावर तुम्ही दीड लाख रुपये महिना पगार कमवता, आणि तेवीस तारखेला जेव्हा तुम्ही माजी आमदार व्हाल तर साठ हजार रुपये महिना पेन्शन तुम्हाला भेटणार आहे. ज्या जनतेच्या भरोश्यावर तुम्ही हे सगळं वैभव उभं केलं, त्या जनतेला जर चांगला दवाखाना भेटत नसेल, चांगली शाळा भेटत नसेल, जाना जयस्वाल साहेब देवलापारच्या पीएससी मध्ये रात्रभर ऍडमिट होऊन दाखवा, रात्रभर दाखवा ना, रात्रभर ऍडमिट होऊन दाखवा. तुमच्या मुलाला जरा जिल्हा परिषद शाळेत टाकून दाखवा, दाखवा काय अवस्था आहे आज त्या पीएससी ची काय अवस्था आहे पहा जरा. तिथं डॉक्टर राहते तर नर्स नाही, नर्स राहते तर कंपाऊंडर नाही, तीनही राहिले तर गोळ्या बिस्किट राहत नाही, आणि सगळं राहिलं तर इंजेक्शन राहत नाही. माझ्या साध्या माय माऊलीले डिलिव्हरीची वेळ आली, तिले देवलापारले पाठवलं जाते, देवलापारहून रामटेकच्या उपजिल्हा रुग्णालयात पाठवलं जाते आणि मेयो मेडिकलले पाठवले जाते, इथून मेयो मेडिकलले. एवढी विवंचना माझ्या माय माऊलीच्या नशिबी. हे सगळं चित्र आम्हाला बदलवायचं आहे. काही झालं तरी चालल, परिवर्तन करायचं म्हणजे करायचं आहे. एक चांगलं नेतृत्व या भागामध्ये आलंय, त्या नेतृत्वाला संधी द्यायची आहे. मुळक साहेबांना आमदारकीची गरज नाही, तुम्हा आम्हाला मुळक साहेबांसारख्या नेतृत्वाची गरज आहे, आम्हाला गरज आहे. कारण विकासाची ताण आम्हाला लागली आहे. आमच्या बेरोजगाराच्या हाताले काम पाहिजे ही आमची मागणी आहे. आमच्या भागातले दवाखाने चांगले झाले पाहिजे ही आमची काळाची गरज आहे. आणि हे जास्त महत्वाचे आहे. कोणाला आमदार बनवासाठी मतदान नाही करायचं आहे आम्हाला, आमचे प्रश्न सोडवून घ्यायचे आणि ते प्रश्न मुळक साहेब सोडवतील केदार साहेबांच्या नेतृत्वात, हा विश्वास आम्हाला आहे, हा विश्वास, प्रचंड विश्वास आहे आम्हाला. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जेव्हा जेव्हा परिवर्तन घडतं तेव्हा तेव्हा नवीन काहीतरी होतं. आपण लोकसभेला परिवर्तन केलं, जे खासदार फक्त दुर्गा देवी शारदा देवीना गणपतीमध्ये दिसत होते ते खासदार तेवढ्याच कामाचे होते. लग्नाले जा, दुर्गा देवीले जा, शारदा देवीले जा, गणपतीत जा, तिथं एवढे बहादर होते, सातव्या महिन्याला बोलवलं असतं तिथे आले असते.
याच्याशिवाय काम काहीच नाही, काहीच काम नाही. आणि आम्ही आता बबलू भाऊंना निवडून पाठवलं. प्रत्येक सुखा दुःखात दिसतात, प्रत्येक ठिकाणी जातात. वन हक्का पट्ट्याचा तो अधि-, हे होता एक प्रश्न, आल्या आल्या पहिलाच टोला मारला, पहिला प्रश्न सॉल्व्ह केला वन पट्ट्याचा पहिला प्रश्न. अनेक प्रश्न ते सॉल्व्ह करतात, कारण केदार साहेबांसारखं चांगलं नेतृत्व, अभ्यासू नेतृत्व त्याच्या पा-, त्यांच्या पाठीमागे उभं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, या निवडणुकीमध्ये कोणाचं चिकन मटन बिर्याणी फिर्याणी काही उलाव पुलाव काही असेल तर खाऊन घ्या, काही फरक पडत. कारण की काही जयस्वाल साहेब एम आर एसच्या कामाला गेलते का पैसे कमवाले, का वावरामध्ये गेलते धान पेराले आणि मिरच्या तोडले? आमच्याच भरोश्यावर जमा केलेली संपत्ती आहे. दोन चार दिवस भेटून सुस्ती करायचे, बम खाऊन घ्यायचं. पण बटन कुठची दाबाची, कोणती दाबाची, किती नंबरवर आहे बटन? आपल्याला असा विश्वास येणार नाही. दोन्ही हात वर्त करून सांगा लागेल केदार साहेबांना, दोन्ही हात वर्त करून. शेतकऱ्यांची का, कामगारांची का, मजुरांची का, विद्यार्थ्यांची का, माता भगिनींची का, निवडून येणार का? वारे बट. धन्यवाद.